दिनांक 12 ऑक्टोबर 2024ला अजित पवार गटाचे नेते Baba Siddique यांची हत्या झाली. त्यानंतर बिश्नोई गँगकडून या हत्येची जबाबदारी घेण्यात आली. सलमान खानशी असलेल्या संबंधामुळे सिद्दीकींची हत्या करण्यात आली असं बिश्नोई गँगकडून सांगण्यात आलं. Lawrence Bishnoi हा तुरुंगात बसून अमेरिकेतील गँगस्टर त्याचा लहान भाऊ anmol bishnoi याच्या मार्फत भारतातील गुन्हेगारी नेटवर्क चालवत असल्याचे पुढे समजलं. त्यानंतर अमेरिकेमधून 200 बेकायदा परदेशी नागरिकांची हकालपट्टी करण्यात आली. यामध्ये Baba Siddique यांच्या हत्येच्या प्रकरणामधील मुख्य आरोपी आणि Lawrence Bishnoi चा लहान भाऊ वॉन्टेड गँगस्टर anmol bishnoi याला देखील अमेरिकेनं हद्दपार केले. त्यानंतर anmol bishnoi हा दिल्ली विमानतळावरती आला आणि त्याला भारतीय एजन्सीनं ताब्यात घेतलं. याच अनमोल बिश्नोईने पंजाबमधील प्रसिद्ध गायक सिद्धू मुसेवाला याच्या गाडीवरती बेछूट गोळीबार करत त्याची हत्या केली होती. याच अनमोल बिश्नोईवरती 32 पेक्षा अधिक गुन्हे दाखल आहेत. पण या बिश्नोई टोळीचा मुख्य सूत्रधार त्याचा भाऊ Lawrence Bishnoi हा नेमका कोण आहे असा प्रश्न अनेकांना पडतो. पण Lawrence Bishnoi च्या प्रेम प्रकरणात या मागचं रहस्य दडलंय. प्रेयसीच्या दुर्दैवी मृत्यूनंतर त्याने बदलेच्या भावनातून गुन्हेगारीलाच त्याचं जग कसं बनवलं तेच आपण सविस्तर बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh.com. काही दिवसापूर्वी ABP या वृत्तवाहिनीला बिश्नोईने तुरुंगातून इंटरव्ह्यू दिला होता. त्यात त्याने अनेक धक्कादायक खुलासे केले होते. सिद्धू मुसेवाला हत्या प्रकरणाची जबाबदारी त्याने स्वीकारली होती. तसेच जर सलमान खानने काळवीट शिकार प्रकरणी माफी मागितली नाही त्याला परिणामांना सामोरे जावे लागेल असंही त्याने म्हटलं होतं. तर Lawrence Bishnoi हा एक राजस्थान, हरियाणा आणि पंजाबमधील कुख्यात गँगस्टर आहे. फाजिल्का या पाकिस्तान बॉर्डरपासून काही किलोमीटर अंतरावर असलेल्या दोतारवली गावात त्याचा जन्म झाला. त्याचे वडील हरियाणा पोलीस दलात कॉन्स्टेबल म्हणून काम करत होते. याचा जन्म झाल्यावर कुटुंबाला फार आनंद झाला होता. हे मूल इतकं सुंदर होतं की आईने त्याचं नाव लॉरेन्स असं ठेवलं. लॉरेन्स हा एक ख्रिश्चन शब्द असून याचा अर्थ सुंदर असा होतो. घरात चांगली श्रीमंती होती. वडिलांकडे खूप जमिनी होत्या, त्यामुळे पैशाची काही कमी नव्हती. त्यामुळे लॉरेन्सचे लहानपणापासूनच सर्व स्वप्न पूर्ण झाली. त्याला अगदी आलिशान लाईफस्टाईल जगता आली. पण या सगळ्याचा शेवट भयंकर ठरला. Lawrence Bishnoi यानं अवाबहार इथल्या कॉन्व्हेंट स्कूलमध्ये शिक्षण घेतलं. वडिलांची इच्छा होती की त्याने पोलीस व्हावं. त्यांना त्याला IPS अधिकारी बनवायचं होतं. पण आईच्या लाडात लॉरेन्सने वेगळाच मार्ग निवडला. दिसायला अतिशय देखणा आणि तारुण्य अवस्थेत लॉरेन्सने कॉलेजपासूनच नेतृत्वाला सुरुवात केली. लहानपणापासूनच त्याच्यात नेतृत्व गुण होता. 2008 साली Lawrence Bishnoi च्या प्रेम कहाणीला सुरुवात झाली. त्यावेळी तो 10वी शिकत होता. शाळेत असताना त्याला त्याच्या वर्गातील काजल ही मुलगी आवडू लागली. शाळेत अत्यंत स्टायलिश राहणाऱ्या Lawrence Bishnoi वर वर्गातील अनेक मुली फिदा असायच्या. काजललाही लॉरेन्स आवडायचा. आपल्या एकमेकांच्या भावनाविषयी दोघांनाही समजले. नंतर दोघे एकमेकांचे चांगले मित्र झाले. मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. पंजाबमधील अबोहर येथील कॉन्व्हेंट शाळेत सुरुवातीचे शिक्षण झालेल्या Lawrence Bishnoi नं 10वीनंतर आपल्या प्रेयसीसोबत चंदीगडच्या DV कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं. त्यानंतर शाळेतील प्रेम प्रकरण कॉलेजपर्यंत गेलं. कॉलेजमध्ये दोघे एकत्र वेळ घालवायला लागले. पुढे लग्नाचे स्वप्न पाहू लागले. आपली प्रेम कहाणी ही सुखी संसारात बदलेल अशी दोघांची आशा होती. पण एक घटना घडली आणि बिश्नोईचं पूर्ण आयुष्य बदलून गेलं. महाविद्यालयातील विद्यार्थी संघटनेची निवडणूक लढवण्याचा निर्णय Lawrence Bishnoi ने घेतला होता.
त्यासाठी कॉलेजमध्ये बिश्नोईने त्याच्या मित्रांची जमावाजमाव करत टोळी तयार केली होती. कॉलेजमध्ये प्रचंड लोकप्रियता असणारा बिश्नोई निवडणुकीत दुसरी प्रतिस्पर्धी टोळी समोर आल्याने चिडायला लागला. याच काळात कॉलेजमध्ये असतानाच लॉरेन्सने स्वतःला प्रसिद्ध करण्यासाठी कॉलेजमध्ये गुंडागर्दी, विरोधी गटांशी हाणामारी, मारामारी असे प्रकार सुरू केले. त्यामुळे इतर विद्यार्थ्यांमध्ये त्याच्याविषयी भीती निर्माण झाली. तो लोकांमध्ये प्रसिद्ध झाला. याच प्रतिस्पर्धी टोळीने त्याला विद्यार्थी संघटनेच्या निवडणुकीत पराभूत केलं. पुढे ह्या दोन्ही गटांमध्ये खटके उडायला सुरुवात झाली. लॉरेन्सचा जीव कुठे अडकला आहे ही गोष्ट त्या टोळीला माहीत होती. बिश्नोईचं आयुष्य उद्ध्वस्त करण्यासाठी त्याने बिश्नोईच्या प्रेयसीला जिवंत जाळल्याचा दावा केला जातो. मात्र हा केवळ अपघात असल्याचंही सांगण्यात येतं. शाळेत असल्यापासून आपली प्रेमाची व्यक्ती, आपली प्रेयसी इतकी निर्घृणपणे मारली गेली याचा राग बिश्नोईच्या मनात होता. प्रतिस्पर्धी टोळीला धडा शिकवण्यासाठी त्यानं पंजाब युनिव्हर्सिटीच्या स्टुडंट ऑर्गनायझेशनची एक टोळी सक्रिय केली. त्यानंतर त्याने एक रिव्हॉल्वर विकत घेतली आणि प्रेयसीच्या हत्येचा आरोप करत सर्वांना गोळ्या झाडून मारून टाकले आणि क्षणार्धात बिश्नोईने गुन्हेगारीच्या जगात प्रवेश केला. पुढे चंदीगडच्या DAV कॉलेजच्या विद्यार्थ्यांमध्ये तो आयकॉन ठरला होता. यानंतर त्याने आपली लोकप्रियता वाढवण्यासाठी सोशल साईटची मदत घेतली. बहुतेक लोक गुन्हे करून तो गुन्हा लपवतात, पण या पंजाबच्या मुलानं गुन्ह्यांची नवी कहाणी लिहायला सुरुवात केली. कोणी गुन्हा केला की तो लगेच फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर या सोशल साईटवर अपलोड करायचा. त्याची ही स्टाईल पाहून तरुण वर्ग प्रभावित होऊ लागला. एकीकडे त्याची गुन्हेगारी पातळी वाढत होती, तर दुसरीकडे त्याची फॅन फॉलोइंगही मोठ्या प्रमाणात वाढत होती. अनेक परदेशी तरुण मुलं लॉरेन्सच्या सोशल साईटच्या अकाउंटवर कनेक्ट व्हायला लागली. त्याला अगदी मोठा गुंड व्हायचं होतं. दरम्यान लॉरेन्सनं आपलं नेटवर्क वाढवण्यास सुरुवात केली. त्याच्यासोबत त्याचे काही जवळचे मित्र होते. त्यानंतर लॉरेन्स परदेशात, विशेषतः मलेशिया आणि थायलंडमधील गुंडांच्या संपर्कात आला. पुढे पुढे लॉरेन्स फक्त परदेशी मोबाईल क्रमांक वापरायला लागला. शस्त्रास्त्रांचा पुरवठा करणाऱ्या डीलर्सनी लॉरेन्सच्या सोशल साईटच्या माध्यमातून संपर्क साधण्यास सुरुवात केली. सगळ्यात विशेष म्हणजे लॉरेन्स कधीही समोरच्याला भेटायचं नाही. त्याचं सगळं काम सोशल साईटच्या माध्यमातून चालू होतं. यामुळे प्रभावित झालेल्या मुलांना त्याच्या नेटवर्कमध्ये जोडण्यास सुरुवात केली. अनेक अल्पवयीन मुलंही त्याच्या टोळीचा भाग बनत गेली. त्याच्या सहकाऱ्यांच्या मदतीने तो शाळा कॉलेजच्या पोरांना पिस्तूल आणि गोळ्या द्यायचा आणि लॉरेन्स सांगेल ते काम करायला मुलं तयार व्हायची. पंजाबच नाही तर शेजारील राज्यातील मुले त्याच्या टोळीचा भाग होऊ लागली. लॉरेन्स मुलांना फक्त व्हॉट्सअप, टेलिग्राम किंवा फेसबुक मेसेजद्वारे मेसेज द्यायचा. ही आज्ञा कोड वर्ल्डमध्ये देखील असायची. लॉरेन्सचा आदेश आल्यानंतर ही मुले स्वतः शस्त्र पुरवठादारांना भेटायची. ते काम करण्यासाठी शस्त्र घ्यायची आणि काम झाल्यावर शस्त्र परत करायची. इतकंच नाही तर लॉरेन्स टोळीने पुढे खून, अपहरण, खंडणी असे कामे सुरू केली. तुम्हाला ऐकून धक्का बसेल, पण पोलिसांनी लॉरेन्सला अटक केली, पण त्याने तुरुंगात बसून आपलं नेटवर्क चालवत राहिला. या संपूर्ण प्रकारात लॉरेन्सचं नाव थेट कुठेही आलं नाही. पोलिसांना सर्व काही माहीत होतं, पण त्यांची इच्छा असूनही ते लॉरेन्सला आजपर्यंत काही करू शकले नाही. आज लॉरेन्सच्या टोळीत 600 पेक्षा जास्त नेमबाज आहे. Lawrence Bishnoi च्या सर्वात धाडसी कटापैकी एक म्हणजे काळवीट शिकार. या प्रकरणात बॉलिवूड स्टार सलमान खानच्या हत्या करण्याची योजना होती, कारण बिश्नोई समुदाय हा काळविटाला पवित्र मानतो. गेल्या काही वर्षात या टोळीच्या कारवाया वाढत गेल्या आणि त्यांच्या पद्धती वाढत गेल्या. पंजाबी गायक आणि दारू माफिया यांच्याकडून खंडणी घेण्यापासून ते हाय प्रोफाईल हत्या करण्यापर्यंत Bishnoi टोळी पुढे कुप्रसिद्ध झाली. आता त्याचाच भाऊ अनमोल बिश्नोईला अमेरिकेतून हद्दपार करण्यात आलं आणि त्याला आज दिल्ली विमानतळावरून ताब्यात घेण्यात आलं. सिद्धू मुसेवाला आणि मुंबईतील Baba Siddique या हत्याकांडातील मोस्ट वॉन्टेड तो आरोपी आहे. तर मंडळी, तुमच्या ह्याविषयी काही प्रतिक्रिया असतील त्या कमेंट करून नक्की सांगा. तसेच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी vedh.com या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.